धुळे जिल्ह्यात कुणबी दाखल्याची यादी व ठिकाणे जाहीर करा, मागासवर्गीय आयोगांचा सर्वेक्षण मराठा समाजापुरताच करावा अशा मागणीचे निवेदन सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. तसेच मागासवर्गीय आयोगांच्या वतीने मराठासह मुस्लिम, ख्रिश्चन, जैन व ओपनमधील जातींचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. वास्तविक कुणबी दाखले मिळण्याची मागणी मराठा समाजाचीच असताना इतर सर्वेक्षण टाकून मराठा समाजाची फसवणूक केली जात असून केवळ वेळखाऊ धोरण अवलंबण्यात येत आहे, असा आरोप सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला आहे. तसेच प्रगणक माहिती भरताना मनमानी करत असल्याचा आरोप देखील निवेदनातून करण्यात आला आहे. याची संपूर्ण माहिती लवकरच जाहीर केली जाईल असं आश्वासन जिल्हा प्रशासनाच्या वतीने सकल मराठा समाजाच्या शिष्टमंडळाला दिले आहे.
OBCमधून सरसकट आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील साहेब यांनी 20 जानेवारीपासून मुंबईकडे आंदोलनासाठी प्रस्थान केलेलं आहे आणि मागास आयोगाने ज्या परवापासून सर्वे सुरू केलेला आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रमावस्था निर्माण होईल अशा पद्धतीची प्रक्रिया राबवण्यात येत आहे असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जो सर्वे चालू केलेला आहे त्याच्यामध्ये इतर समाजाचा, जातीचा पण सर्वे सुरू असल्यामुळे, धर्माचा पण समावेश असल्यामुळे तिथं संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. त्यामुळे नेमकं मराठा समाजाचं आरक्षण आहे का इतर धर्माचं आणि समाजाचं आरक्षण आहे असा प्रश्न त्यातून निर्माण होतो आहे. त्या संदर्भात आम्ही जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे त्याच्यातली स्पष्टता स्पष्ट व्हावी यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि दुसरं, ज्या 82,000 नोंदी धुळे जिल्ह्यामध्ये कुणबी समाजाच्या सापडलेल्या आहेत त्याचे दाखले नेमके कुठे आणि कशा पद्धतीने वितरित होत आहे या संदर्भातल्या सगळे आम्हाला त्याची माहिती लोकांना, समाजाला माहिती व्हावी यासाठी जिल्हा प्रशासनाने ती प्रसिद्ध करावी, वृत्तपत्रातून करावी, त्यांना ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने तशी माहिती प्रसारित करावी यासाठी आम्ही जिल्हा प्रशासनाकडे निवेदन द्यायला गेलो. त्यांनी या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी साहेबांची व्हीसी सुरू असल्यामुळे जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी सांगितलं की याबाबत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी आणि जिल्हा प्रशासनाशी चर्चा करू आणि या बाबतीमध्ये योग्य ती माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासन
या प्रसंगी मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, साहेबराव देसाई, भानुदास बगदे, हरिश्चंद्र वाघ, निंबा मराठे, संदीप पाटोळे, हेमंत भडक, पप्पू माने, भैया शिंदे, मुकुंद शिंदे, सुरेश पवार, राकेश भोसले, संतोष लकडे यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.